महाराष्ट्र सरकारनं ओंकार हत्तीच्या प्रश्नावर कोणतीही ठोस कारवाई न केल्याचा आरोप करत ओंकारला नैसर्गिक अधिवासात सोडण्याचं काम केवळ गोव्याचे वनमंत्री विश्वजीत राणे करू शकतील असा विश्वास महाराष्ट्रातील जनतेनं व्यक्त केला. ओंकार स्वतः गोव्यात येऊन न्याय मागत असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर ओंकारला नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी गोवा राज्याचे वनमंत्री विश्वजीत राणे यांच्याकडून योग्य निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्रातील नागरिकांनी गोवा सरकारकडे मोठी आशा व्यक्त करत ओंकारच्या सुरक्षेसाठी आणि योग्य पुनर्वसनासाठी तातडीची पावले उचलावीत अशी मागणी केली आहे.
आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. आज आमचा पाचवा दिवस आहे चालू, बरोबर? सत्तावीस तारखेपासून आम्ही बसलोय आणि आपलं महाराष्ट्र सरकार हे या ओंकार हत्तीच्या एक म्हणजे ओंकार हत्तीची जी मोहीम होती त्याला लवकरात लवकर जंगलात सोडायची, त्यात निष्क्रिय ठरलेलं आहे. आमचं महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट जे आहे ते सुद्धा या कामात संपूर्ण निष्क्रिय ठरलेलं आहे. आमचे नेते मंडळीही याबाबत निष्क्रिय ठरलेत. हे आमच्या जेव्हा राखणदाराला, ओंकार हा आमचा राखणदार आहे कोकणचा, आपण त्याला दैवत मानतो, तर राखणदाराला ही गोष्ट समजल्यामुळे त्यांनी आपल्या महाराष्ट्राकडे पाठ फिरवत गोवा सरकारकडे न्याय मागण्यासाठी तो आज गेलेला आहे, असं वैयक्तिक आमची भावना आहे. गोवा सरकार त्याला लवकरात लवकर न्याय देईल, त्याला लवकरात लवकर नैसर्गिक अधिवासात पाठवण्याचा प्रयत्न नक्कीच होणार आहे. कारण गोव्यात विश्वजित राणे सरांसारखे बरेच नेते डॅशिंग पद्धतीने गोव्यात काम करतायत. राणे सरांचं या आधीचं जे डॅशिंग नेतृत्व होतं ते आम्ही बघितलेलं आहे. राणे सरांचं म्हणजे मी पुन्हा सांगतोय, गोव्यातल्या विश्वजित राणे सरांचं, नाहीतर राणेवरून परत एक वेगळी भावना कोणाच्या मनात व्हायला नको. नाव जरी सारखं असलं तरी काम मात्र वेगळं आहे. विश्वजित राणे सर हे आपल्या ओंकारला लवकरात लवकर नक्कीच न्याय देतील. त्यांनी याआधी सुद्धा स्टेटमेंट टाकला होता की त्याला कुठल्याही प्रकारे वनतारा सारख्या प्रायव्हेट झूमध्ये आम्ही पाठवणार नाही, त्याला लवकरात लवकर नैसर्गिक अधिवासात पाठवण्याचा प्रयत्न करू. आज आम्ही हे उपोषणाला बसलोय, आज आमचा पाचवा दिवस आहे. सर, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, परंतु इथून आम्हाला निघता येत नाही आहे, त्यामुळे आप आपण लवकरात लवकर आमची भेट घ्यावी किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करावा आणि त्या ओंकारला लवकरात लवकर न्याय द्यावा. आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून त्यावर सुतळी सुतळी बॉम्बचा हल्ला केला आहे, दांड्याचा हल्ला केला आहे. आम्ही त्याच्या निषेधार्थ इथे बसून सुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंट आज पाचव्या दिवशी कोणतंही पाऊल उचलत नाही आहे. पण गोवा सरकार हे मात्र नक्कीच ते करणार आहे. गोवा सरकारला राखणदाराची नक्कीच किंमत माहिती आहे, त्या राखणदाराला लवकरात लवकर जंगलात पोहोचवण्यासाठी गोवा सरकारने प्रयत्न करावे.